नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, self attested म्हणजे काय आणि कसं करायचं हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. जेव्हा आपण document verification ला जातो तेव्हा बरेच वेळा आपल्याला self attested करायला सांगतात. झेरॉक्स कॉपीवर self attested कसं करायचं ते आज आपण बघणार आहोत. बघा, सपोज ही आहे झेरॉक्स कॉपी. झेरॉक्स कॉपीच्या खाली जिथेही रिकामी जागा असेल तिथे एका साईडला तिथे self attested असं लिहायचं. self attested लिहिल्यानंतर खाली आपली इथे सिग्नेचर करायची. सिग्नेचरच्या खाली आपलं खाली पूर्ण नाव लिहायचं आणि त्याच्या खाली डेट लिहायची. ज्या दिवशी आपण self attested करतो ती तारीख इथे टाकायची. अगदी सोप्या भाषेत मी तुम्हाला सांगितलेलं आहे की self attested कसं करायचं. आता तुम्हाला कधीच अडचण जाणार नाही. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.